तर मित्रांनो, दोन मित्रांची कहाणी आहे, तर ती आपण ऐकू कवितेमधून. तर आता कवितेला चालू करू. तर कविता अशी आहे, गावाकडं चल दोस्ता, गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. ना आई नाही ना बाप नाही, कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. आणि या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. अरे मित्रा, तुझ्या बापानं कष्ट करून घाम गाळून शिकून तुला मोठं केलं. काय मित्रा, तुझ्या बापानं कष्ट करून घाम गाळून मेहनत करून शिकून तुला मोठं केलं आणि तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहित त्यांनी काय पाप केलं, काय माहित त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. काय माहित त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. तुझं भलं व्हा म्हणून, तुझं चांगलं व्हा म्हणून मित्रा, तुझं चांगलं व्हा म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. तुझं चांगलं व्हा म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कुणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. मित्रा, काय सांगू तुला गावाकडची आठवण. खरंच मित्रा, काय सांगू तुला गावाकडची आठवण. ते आपलं कुत्रं, गायचं वासरू, ते लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वट्टा. मित्रा, काय सांगू तुला मी गावाकडची आठवण. ते आपलं कुत्रं, ते गायचं वासरू, लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वट्टा. मित्रा, त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून. मित्रा, त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून. आणि आईने मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून.
आईने मला मारलं की त्याच वट्याभोवती फिरायचो मी रुसून. मग बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट मी कामाला लागायचो डोळे पुसून. बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. पण माझ्या आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. माझ्या आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. आणि या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. मित्रा, गाड्या, बंगला, बिल्डिंग, पैसे काय जे असेल ते, ही तुझी कमाई. गाड्या, बंगला, पैसे, बंगले ही तुझी कमाई. पण हे सगळं सोडून, हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. ना आई नाही ना बाप नाही, कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. आणि याच पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. अरे गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. अरे दोस्ता, गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. अरे गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, खरं सांगू, कोण कोणाचंही नाही. खरं सांगतो, कोण कोणाचंही नाही. मित्रांनो.